खरंच होईल असं.
मित्रांनो, मी घेत तर नाही, मी घेणारच नाही, कारण की हिला काय मी स्वतः मला वाढून घ्यायला यासाठी लग्न बिग्न नाही केलेलं आहे.
वाढून द्यायला लग्न केलंय.
देत असेल तर द्यायचं, नाही तर नाही सांगायचं डायरेक्ट स्पष्ट, नाही देणार मी तुम्हाला जेवायला का काय मागितल्यानंतर. विषय संपला. नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, या सगळ्यांनी पोहे खायला, आम्ही पोहे खाऊ राहिलो.
पाय पाय पाय, ती बाई कशी पोहे खाते. गपक्यात घास टाकला बाबू.
काय म्हणते ऋतू, पोहे खाऊ राहिली? गिळतात तुला पोहे?
पोहेच दिसतात इथं, खाऊ राहिले, हा काय प्रश्न आहे?
मी तिला विचारतो ना, पोहे गिळत्या का तुला?
म्हणजे त्यांच्या ताटात दुसरं काही दिसतंय.
गिळत्या.
हा
गिळत्या.
मित्रांनो, बघितलं की थोबाडीच किती इकडे बघून बोलता येत नाही तिला.
रागवली ती तुमच्यावर.
मीच रागवेले तिच्यावरती.
हा म्हणजे दोघं एकमेकांवर रागवले.
हा, का बरं
लय भांडणं करते.
शांत बसा, तुम्ही पण करताय माझ्यासोबत.
रागवले?
गप ग.
का बरं रागवले ते पण सांग ना.
मला नाही सांगायचं.
का नाही सांगायचं? का नाही सांगायचं सांग.
दोन्ही पोहे भारी झाले.
मित्रांनो, एवढ्या मोठ्या पोह्यांमध्ये मीठच नाही. देवा, मीठ नाही टाकते रे, काय करू मी? 10 रुपयाची पुडी असती पण मीठ नाही टाकते देवा. एवढं पण झालं गारटोय नाक.
सांग.
10 रुपयाचे नाही, 25 रुपयाचे. थांबा ना मला
नाही नाही, आम्ही का बोलत नाही सांग.
नाही बोलायचं, संपला विषय.
का बोलत नाही ते सांग.
नाही बोलायचं.
नाही बोलायचं, संपला विषय. असं ताई म्हणलंय, मी नाही.
नाही नाही, सांग, कळू दे, कळू दे, सांग
या सगळ्यांनी नाश्ता करायला.
जाऊ दे, काय म्हणतो बाबा.
सांग लवकर.
मी सांगू का?
हा,
मलाच नाही माहित. जाऊ दे.
काय म्हणतो संदीप?
एक काम कर, जाऊ दे, दुसरं लग्न करून टाकतो बाबा, जाऊ दे.
दुसरं
हा, कुठे ही बाई रोज भांडत राहते तुझ्यासोबत, मला आवडत नाही, कसं तरी वाटतं मला, माहिती आहे का? असं भांडणं बिंडणं केलं, लग्न दुसरं करून टाकतो.
शांत बसता का तुम्ही? हा,
करू का ग?
आरामात.
आरामात ना?
अहो त्यांची आत्ता पण तयारी आहे. तुम्ही काय असं हे काय आमचं मन बघताय का?
हा, मन बघते का मन?
काय बरं का भूमे?
ते लग्न करायचे, ते लग्न करायचे, कळतं का एखादं?
करा हो. येईन अक्षदा टाकायला.
एका घरात काय तुमचं?
आ काय बोलली? काय बोलली? बघितलं ना मित्रांनो, बघितलं तुमची ऋतुवाहिनी किती बोलती.
किती भारी वाटलं ना एका घरात दोन सुना, एकाच्या दोन सुना, एकाच्या दोन सुना, एकाच्या दोन सुना.
शांत बसा का? एकाच्या दोन बायका म्हणा.
हा, एकाच्या दोन बायका त्याच्या आईला विसरूनच गेलो मी.
एकाच्या दोन सुना, एकाच्या दोन सुना, काही बोलतो हे. मग काय करू ऋतू?
करा हो.
ऋतूचं म्हणणं ऐकू दे ना.
आणि लय हँडसम आहे माझा भाऊ.
करा म्हणल्या करा.
हा, नाही, माझा भाऊ लय ब्युटिफुल आहे.
मी काय म्हणते तुम्हाला एवढं दुसरं.
हा, एवढा ब्युटिफुल आहे माझा भाऊ. काय त्याला पोरगी बिरगी भेटणार नाही काय? हा?
चिखलातला फुले.
अशी पोरगी नाही भेटणार, कळलं ना?
मी काय म्हणलं का?
हा ये बघ, ताट मी सोडून असं निघून जाईन मी इथून. काय बोलते तू?
जा बरं.
हा.
संदीप नको जाऊ, जाऊ दे आता, आपण पोहे खाऊ मग निघून जाऊ.
ते नाही पोहे म्हणून खाऊ राहिलोय, नाही खोटं नाही सांगत तुम्हाला मित्रांनो.
नाही खायचे का? चालेल ना, असं काय नाही, मी दोन टाइम खाईन.
आता तरी विनायक बॉसा गल्लीतून चालला का सगळे त्याच्याकडे बघताय, कारण कपडे असे घालून जातो.
गल्लीत पोरीच नाही.
पाणी घ्या, धक्का लागला मला.
गल्लीत पोरीच नाही कोण, सगळे बारके बारके सगळे बघत्या.
कॉलेज समोरून गेला का सगळे त्या तोंडाकडे बघतात, का माहितीये का? तो रील स्टार आहे ना म्हणून.
रील स्टार नाही, त्यांनी चष्मा घातलाय ना, नेमकं कोणाकडे बघताय?
जरा पाणी प्या आटकन घास. चष्मा.
चष्मा नाही, तो चष्मा म्हणतात.
चष्मा घातला.
हा.
बघितलं मित्रांनो किती किती बोलते बघितलं, अजून लय बोलते ती. आता कॅमेरा चालू आहे.
हा नाही जाऊ दे भो, मला काय म्हणणे भो, तू मागच्या वेळेस तुला मी म्हणलोच ना, शाळेला ही वहिनी करतो भारी मासे बिशे सगळे बनवते. हा, चिकन करतो.
शांत बस.
मम्मी, माशाची लाज कोणाला माहिती आहे ना जास्त.
मी काय म्हणते, करायचंय ना दोघांना, करून टाकू द्या हो. हे फक्त काय होते माहिती, दाजींवर थोपू राहिले, करायचं स्वतःला आहे.
हम्म.
मग काय झालं? हा करायचंय मला, मग काय करणार तू? हा आता गल्लीतून तरी गेलो ना, गल्लीच्या बाहेर तरी गेलो ना, सगळ्या कॉलेजच्या पुढे असं रस्त्याने चालते, मी माझ्या साईडने चालतो.
करा जा. बापरे,
मोबाईल तरी डोळ्यात काहीतरी गेलं.
काय झालं?
खरंच गेलं.
पाय पाय किटाणू आहे ना, तुला म्हणलं होतं डोळा चांगला नाही.
बघा, ह्या कुणीच तुम्हाला नाश्ता करायला नाही बोलवलं, मी एकटीनं बोलवलं.
या मित्रांनो नाश्ता करायला. आता यांनी कॅमेरा बोट नव्हतं ठेवलं ना, कॅमेरा बोट नव्हतं ना.
मला नाही माहिती कॅमेरा तिकडे होता.
चुकी काढते हा, हे नव्हतं कॅमेऱ्यावर बोट.
आता तिकडून नव्हतं दिसत, पण इकडे बोट होतं या कॅमेऱ्यावरती. हे बघ, बघायचं का इथं ठेवल्यावर दिसतं का तुम्हाला सांगा?
नाही दिसत आहे.
नाही दिसत ना. आता बघ तू ठेवू कॅमेऱ्यावर बोट. अरे इकडच्या बोट ठेवू म्हणतोय. नाही दिसत आहे. त्याच्यावरती बोट होतं म्हणून म्हटलं.
हा बघा, ह्याच्यावर दिसलं,
अहो वहिनी.
नाही.
ह्याच्यावर, ह्याच्यावर,
हा दिसलं.
आणि ते मागच्या वेळेस
ह्याच्यावर एकच कॅमेरा आहे.
नाही.
फोन फोन बघा कसला दिला आपल्याला.
<laughs>
जा परत करा.
<laughs> एकच कॅमेरा नाही बाई, ते सगळे कॅमेऱ्याचा काहीतरी विषय असते.
बघा कसला दिला कॅमेरा, बघा फोन एवढा महागाचा घेतला तुम्ही.
हा अजून अजून
बघा.
असला फोन दिलाय, त्याच्यातून एकच कॅमेरा चालू आहे.
आता मी सहमत आहे.
बघा ना.
हा ना, आहे ना, हा त्याच्यामुळे तुम्ही जे ना.
एकच कॅमेरा चालू, बाकी सगळे सेन्सर आहे.
हा
माहिती का?
काही सेन्सर बेन्सर नाही. जा परत देऊन या तो फोन.
हा
फसवलं तुम्हाला.
ही पोहे घे, मला नाही खायची एवढी.
मग पोहे दिले तुम्ही. ती दुसरी बायको असती तर तिने पोहे असे नीट जपू जपू ठेवले असते.
हम्म.
तुमचं पण मी अशी कुलून
हा.
हा.
खराब व्हायला.
हा.
खराब व्हायला काय? खराब व्हायला.
मग आका करते का एका दिवशी आकाचा पोहेच्या पोहे, नुसतं पोहे का सकाळ संध्याकाळ पोहे, सकाळ संध्याकाळ पोहे.
पोहे उलट चांगले वाटले पाहिजे, आम्ही खाऊ घालतो तुम्हाला.
मग दुसरी बायको घालणार नाही का?
काय माहित.
येडे, असं नको बोलत जाऊ.
अख्खं आयुष्य ते तुमचे,
हा.
हे मीठ गेलं कशा बघ.
अख्खं आयुष्य तुमचं ह्याच्यावरच आहे. तुमच्या बायकोनी, पहिल्या बायकोनी नाही का करून खाऊ घातलं?
कोणत्या?
पहिल्या बायकोनी नाही का करून खाऊ
हा,
पहिल्या बायकोनी म्हणजे
घातलं?
असं ती बोले,
असं बोलन तुमची दुसरी बायको, समजलं का?
हा,
कळलं का?
हा.
मग नको बाई, पहिलीच लय त्रास देते.
हम्म.
नको, उचकून बिस्कून नाही द्यायचं, राहू दे.
मी हुसकून देईन मम्मींना, अशी सांगितलं ना मम्मी हुसकून देतील यांना.
हा, ए, गप. हा.
<laughs> डोळे लागले.
काय काय ग? काय
मी व्हिडिओ चालू असण्यापुरतं बोलणार आहे, नंतर बोलणार नाही.
माझ्यासोबत बोलायचंच नाही. तू का बोलणार नाही ते कारण सांग.
बोलणारच नाही.
काय बोललो मी तुला ते सांग. नाही नाही भूमी, तू सांग.
मला माहितीच नाही.
सांग मग लवकर.
मी सांगू का?
भूमी, पोहे दे ग थोडे.
नवऱ्याची घ्या ना गोष्टी.
नाही होत आई, तेच घ्यायचे.
ज्याचं त्याने ज्याचं त्याने खायचं.
हा,
बर,
उष्ट खाऊन पण ओरडत्या.
बघितलं ना मित्रांनो,
नवऱ्याची गोष्ट पण चालत नाही बघा,
नाही झालं आता.
असंच असतं ना.
आहे ते बरं आहे. काय सांगू तुम्हाला,
अगं मी मटणाचं खाणार
सगळे रूप बदलतात. रूप दाखवायचे वेगळे, खायचे दात वेगळे, दाखवायचे दात वेगळे.
बापरे,
हा? मला अगं भूमे, तुला पटलं पाहिजे ना, पटलं.
सांगू का मग अशी तुम्ही काय बोलले? हा, सांगू का?
सांग सांग, ती काय बोलली ते पण सांग मग.
सांगू? उगाच त्या काहीच बोलल्या नाही.
हा, मग मी का चिडलो ते पण सांग मग.
हा भूमे, टाळी एका हाताने वाजत नाही.
याचं तोंड बंद नाही, याचं काय चाललंय बघा बघा.
मी घरात सामान ना, मला जर काय खायचं असेल तर मी मागायचं कोणाला ते सांगा.
लोकांना काय शेजारच्या बाईला, आजूबाजूचे लोक आहेत त्यांना म्हणतो त्यांना मला बनवून.
हा. हो.
कोणाला मागायचं ते सांगा. कोणाला सांगायचं? बरोबर आहे ना? कोणाला मागायचं मी?
भूमी, दे म्हणलं म्हणून आताच दिलं ग, तू नाही दिलं.
खावले आपलेच पोहे.
बघितलं मित्रांनो कसा विषय चेंज करते,
हम्म.
बघितलं?
मीठ द्या.
भामटे भामटे दोघी पण. हा.
शांत बसत.
हे का?
यांचं कोणीतरी तोंड बंद करा बरं का, मध्ये मध्ये बोलू राहिले.
हा, तुला काय माहिती?
तुम्हाला माहितीये का झोपले होते कधी?
अगं तू साधा माझ्या मटणाचा रस्सा उष्टा होता तो नाही खाल्ला तू.
मटणाचं कसं खाऊ? दुसरा असता खाल्ला असता.
काय हो म्हणे आहे ना?
जे माणूस खात नाही त्याला तेच खा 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 सारखं सारखं नाही म्हणायचं.
हम्म.
मग हर एक घास खाता खाता त्याचा कॅमेरा तिरका होतो माहितीये का?
हा ना.
असे होते, असं कॅमेरा जातोय नुसता खाली.
भूक लागली मला मोकार. माहिती बरं आहे.
मग तेवढे सगळे संपवायचे.
काही लोक मला जेवायला देते नाही.
मग सगळे संपवायचे दिले.
<laughs> जेवायला काय आरोप लावला
काही लोक मला टायमिंग विचारते नाही. स्वतः स्वतः तर खाती नाही.
लोक झालो, लोक झालो भूमे, लोक.
स्वतः तर खाती नाही.
लोक.
लोक.
स्वतः तर खाती नाही आणि मला पण विचारते नाही.
मी तर कधी असं बोललो नाही, मी तर कधी असं बोललो नाही का लोक बिक, कधीच नाही बोललो ग भूमे.
आता बोलत नाही म्हणून मुख्य आणि म्हणून सांगितलं काही लोक.
भूमे कधीच नाही बोललो, लोक कधीच नाही बोलले, पण मी कधीच नाही बोलले.
आणि देख भूमी, अगं पाणी नाही नाटक पोहे बुचकी.
मित्रांनो,
लोक हा शब्द कधी आयुष्यात नव्हताच 3 वर्षात माझ्या.
लोक.
लोक डायरेक्ट लोक करून टाकलं.
लगला काना हुकार मात्रा.
बघ ना,
ए
लोक.
लोक
उकार बेकार नाही. हा ल ला काना उकार मात्रा गप.
सांग ना मग काय झालं सकाळी?
तेच काना आणि मात्रा.
डायरेक्ट लोक केलं ग.
लोक परक.
मित्रांनो सकाळी काय झालं माहिती का? हिला काही पण मागितलं, हिचं कसं असतं, घ्या.
असं काही नसतं, असं काही नसतं. ए भांडण सुरू होणार आहे आता.
खरं सांगितलंय मी, खरं सांगितलेलं आहे. तसंच आहे, घ्या घ्या तुम्ही, घ्या
भांडण
असं खोटं बोलले ना दाजी
तुम्ही, असंच आहे.
कधी स्वतःने घेतलं.
तर आता खरंच होईल असं.
मित्रांनो मी घेत तर नाही, मी घेणारच नाही, कारण की हिला काय मी स्वतः मला वाढून घ्यायला यासाठी लग्न बिग्न नाही केलेलं आहे.
वाढून द्यायला लग्न केलंय.
देत असेल तर द्यायचं, नाही तर नाही सांगायचं डायरेक्ट स्पष्ट. नाही देणार मी तुम्हाला जेवायला का काय मागितल्यानंतर. विषय संपला.
दुसरी केली असती तुला आनंद दिला असं मी.
जे आहे ते खरं सांगतोय.
दुसरी केलेलं लग्न
खरं मला एक गोष्ट सांगायची आहे. या ठिकाणी कॅमेरा बंद झाल्यावर जे महाभारत उभं राहणारे, मी लपून कॅमेरा चालू करून दाखवणार आहे.
मित्रांनो बस आता एंड करतो इथं, मी पोहे खातो आता.
तर मित्रांनो बघा तुम्ही, बघा पाणी पाणी टाकलंय मी.
बघू शकता, बघू शकता, पाणी बघा. या व्यक्तीला पाणी मागितलं होतं या व्यक्तीने आणि सांडलंय कसं.
अहो, कसं पाणी टाकलं म्हणजे नीट पाणी देता येतच नाही. बघितलं ना तुम्ही, ही भूमी म्हणली होती ना मी बरोबर कॅमेरा चालू करणार, तिने केला बिचारीनं.
हा बघा, हे असं पाणी मागितलं होतं थंड.
मग मी काय म्हणते, पाणी मागितलं ना माणसाने प्रेमाने द्यायचं. बिचारा त्यांना का नाही दिलं?
बरोबर आहे, not fair. नाही दिलं.
भूमी खाली, भूमी पाणी दे, गार पाणी दे त्यात मिक्स.
हा हे पण बरोबर होतं ताई. जसं मला कसं फिरवते असं बरोबर दिसतेय.
बरोबर.
ओके. हा मला ताईंनी म्हणजे दाजींकडे मागायचं होतं तर असं तिकडं बघून म्हणल्या भूमी मला गार पाणी दे असं काहीतरी म्हणल्या आणि दाजींनी डायरेक्ट पाणी अंगावर ओतलं.
हा. गार दिलं ना पाणी.
गार असं प्यायला लागत होतं.
दे इकडे चल.
थांबा एक मिनिट थांबा बरं, याला कसं झूम करत्या. इकडं बघा ना इकडं.
लुक
अरे वा, बघू.
आता बघा, एवढ्या दुसरं कोणी होईल का तयार?
बापरे, बघा कसं दिसतं ते. बघा बघा, आ आ आ आ आ. बघितले दाजी, आज जवळून बघितले माहितीये. शी.
बोलणार तर नाहीच आहे मी ते बोलतो.
चला मित्रांनो, बाय बाय.